नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
माझं नाव प्रताप मानसिंग पाटील, राहणार खेड, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
काय करता आपण?
शेती करतो.
शेतीसोबत?
शेतीसोबत जनावरांचं पशुपालन.
कधीपासून करताय?
त्या 2002पासून दहावी झाल्यानंतर करतोय.
दहावीनंतर मग शिक्षण पुढचं?
नाही नाही, शिक्षण शेती जास्त असं होत आहे त्यांना, त्यामुळं आम्ही हा गाईचा व्यवसाय आणखी शेतीच करतो फक्त.
बरं, गाईचा व्यवसाय का करताय?
गाईचा व्यवसाय म्हणजे आम्हाला शेतीला लागणारे जे सर्व घटक आहेत ते गाईच्या गोमूत्रापासून आम्ही सगळं फवारण्या, आवळ झालं तर आळवणी, हे सगळं डोस ऊसासाठी करतो, वापरतो.
मग हे करायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं सुरुवातीला, घरातून का बाहेरून?
नाही नाही, सुरुवातीला आमचं आम्हीच ते वापरून बघितलं, त्याचा रिझल्ट चांगला आला.
बरं.
त्यामुळं आता आम्ही ह्या सर्व शेतीसाठी गोमूत्र आणखीन शेण ह्याचा आवळण्याचा प्रभाव करतो. आणि शिवाय दंतमंजन, कोलगेट वगैरे वापरायचं आम्ही आता संपूर्ण सगळं बंद केलेलं आहे. धूप, अगरबत्ती, साबण ही इत्यादी सर्व वस्तू आम्ही ह्या गाईपासून आम्ही आता वापरतो.
बरं, ह्या गोष्टीसाठी आयुष्यात गुरु कोण आहे तुमचा?
या गोष्टीसाठी आयुष्यात तसे वडिलांची तर आजोबापासून आम्हाला पारंपरिक आजोबांनीच आम्हाला सांगितलं होतं वडिलांना, आणि वडिलांच्यापासून आम्हाला ह्या सर्व गोष्टी अनुभवलेल्या आहेत.
मी पूर्वीपासूनच आहे त्या.
पूर्वीपासूनच आहे.
बरं बरं, म्हणजे गुरु हा घरातच आहे.
गुरु हा घरातलाच आहे.
बरं बरं, कशा पद्धतीनं तुम्ही शेण गोमूत्र हे शेतीला देताय?
गोमूत्र एक 10 किलो शेण गाईचं, 5 लिटर गोमूत्र किंवा आणखीन 2 किलो गूळ, असं एका 200 लिटरमध्ये ते आळवणी करतो.
हां.
15 दिवस भिजत घालायचं, त्यात दही थोडं टाकायचं, आणखीन परत शेतीला ते आळवणी घालायचं. आणि फवारणी करायचं असेल तर 20 लिटर पंपाला 200 ते 250 मिली असं वापरून फवारणी करायची. कोणतंही कीट ऊसाला काळोखी म्हणून जास्त येत्या आणि कीटकनाशक अजिबात होत नाही.
मग हा अनुभव किती वर्षाचा आहे तुम्हाला?
हा एक म्हणजे वडिला फार फार चालू झालेला आहे, पण मला अनुभव आला हे 5-6 वर्ष झालं आलेला आहे. ह्याच्या आधी आमची दुसऱ्या 2 गाय होत्या, त्या लंपीत एक्सपायर झाल्या. त्यामुळे आता आम्ही ह्या दुसऱ्या 2 गायी आणलेल्या आहेत खरसुंडीतून.
आणि खरसुंडीतून आणले त्या?
होय.
बरं, ही गाय आणि अजून कोणती?
ही पाठीमागे काय मांडवात तिथं खोंड आहे तो.
बरं.
2 गायी असं आणल्या त्या खरसुंडीतून.
बरं, कधी कोणत्या खरसुंडीतून?
आता गेलेल्या ह्याच्यातून यात्रेतून आणले त्या.
बरं.
ही आदत गाय आहे होती त्यावेळेला, 5 महिन्याची गाभण होती, आता 9वा महिना चालू आहे.
बरं. अजून आदत होती आणताना?
आता घेतली त्यावेळी आदत होती, आता दुसरी झाली आहे.
बरं, मग त्या यात्रेमध्ये गायची कल्पना कोण दिली किंवा ही गाय शोधून कोण दिली का तुम्ही स्वतः शोधली?
तसं काय नाही, आमचे बंधुराज एक महेंद्र पाटील म्हणून आहेत, ते आणि आम्ही सोबत गेलतो.
बरं.
आणखीन प्रदीप पाटील पण आहेत बंधुराज लहान, त्यांना जास्त ह्याचा नाद आहे खिलारचा.
बरं.
त्या दोघांच्या ह्याच्यानुसार आम्ही ही गाय घेतली.
तुम्हाला नाद कमी होतं का?
नाही, नाद आहे की आम्हाला पण, सगळ्यांनाच, आमच्या घरच्या सगळ्यांनाच खिलारचा नाद आहे जास्त.
मग त्या नजरेतून तुम्हाला पाहिजे तशी भेटली का?
भेटली, भेटली, पाहिजे तशी भेटली.
समाधानी आहात?
समाधानी आहात.
बर.
आम्ही ह्याची किंमतच केली नाही, त्या मालकाने जेवढी सांगितली तेवढी दिली आणि गाई हा गाई घेऊन आलो.
महेंद्र आप्पा जे नाव तुम्ही घेतलं आत्ता, ते कोण आहेत तुमचे?
बंधुराज आहेत.
बंधुराज आहेत. त्यांच्यावर तुमचा विश्वास त्यांनी शोधून काढली का गाय?
आहे, होय. त्यांनी गाई शोधून काढली. आम्ही सर्वजणच गेलो, चौघं पाच जण, प्रदीप पाटील, महेंद्र पाटील, शंकर खांडेकर, मारुती पाटील, हे पाच सहा जण.
हां. बर.
आम्हाला पूर्वीपासूनच नाद आहे खिलार शांचा, त्यामुळे आम्हाला जनावर एखाद्याला घ्यायचं असलं तरी बी जातो, नसलं तरी पण जातो.
हं, हं.
यात्रा ही प्रत्येकात कोणापाशी काय आहे, कोणापाशी काय आहे, आपण कुठं आहे, ती कायसाठी आम्ही प्रत्येक उरूस यात्रा ही करतोच करतो.
बरं बरं बरं. आणि तुमच्या आयुष्यात अशी वस्तू मिळाली होती का कधी?
नाही, ह्याच्या अगोदर एवढी टॉपची वस्तू मिळाली नव्हती.
हां.
होत्या वडिलांची पारंपरिक गाया होत्या, पण टक्केवारीला कमी होत्या किंवा साध्या होत्या, पण गाया काही काही वडिलांची पारंपरिक गाया होत्या आमच्याकडे.
हां. होत्या.
होत्या.
मग आता गाब आहे ती भेटली तुम्हाला आणि मनासारख्या किमतीची भेटली.
होय होय. मनासारखी किमतीची भेटली, होय.
काय वाटलंय महेंद्र आप्पाच्या ह्या नजरेतून तुम्हाला ही गोष्ट अशी भेटली, मनासारखी भेटली, किमतीला पण मनासारखी भेटली?
म्हणजे आपल्याला पाहिजे तशी वस्तू आम्हाला वाटलं भेटणार नाही, पण ते आपणच्या नजरेतून आपल्या चांगली त्यांची नजर गेली आणि तिथे आम्हाला वस्तू भेटली.
हां. बर. बर बर बर. अभिनंदन आणि शुभेच्छा तुम्हाला खिलार संगोपनासाठी. आता इथून पुढे किती गाय करणार आहात?
Thank you. आता इथून पुढं आणि 4 गायी तर करणार आहे
बर. म्हणजे शेतीसाठी खास?
शेतीसाठी. शेतीसाठी आणि आयुर्वेदिक घरात सरळ लागणाऱ्या वस्तू आहेत त्या पण सगळ्या ह्याच्यापासून उपलब्ध होत्या.
बर. बर बर. या अगोदर कधी मुलाखत झाली होती अशी?
नाही, ह्या अगोदर मुलाखत झाली नव्हती.
म्हणजे जसं तुमचं मत म्हणा, पत्ता म्हणा.
नाही, ह्याच्या अगोदर मुलाखत झाली नव्हती, पहिल्याच वेळेस आहे मुलाखत.
हां. मग कधी वाटलं होतं जीवाला आपली मुलाखत सविस्तर व्हावी एखादी अशी?
नाही नाही, वाटलं होतं, पण ते क्षेत्रात आपण नव्हतो, आता तशा वस्तू पण नव्हत्या.
बर. हं.
आता ह्याचा नाद लागला आपल्याला, त्यामुळे ह्याच्यापेक्षा टॉप वस्तू पण अजून आता घेणार.
घेणार. बरं बरं. मग आता ही पहिली नोंद आहे खिल्लार शेतकरी शान चॅनलला.
ही पहिली नोंद आहे. होय.
बरं. काय वाटतं आज आपलं कर्तृत्व खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल प्रथम नोंद करून घेतं आहे किंवा आज त्यांच्यामार्फत किंवा त्यांच्यासोबत आपल्याला चर्चा करायला मिळाली?
आता कसं होतं, इथून पुढं आम्हाला खिलार म्हणजे आम्ही जनावर पाळत होतो, आमचं आत्तापर्यंत कुठं नाव झालं नव्हतं, फक्त आपण नावच म्हणजे जनावरच फक्त पाळत होतो. फक्त यूट्यूब चॅनलला गेल्यामुळे आमचं सर्वत्र सगळे महाराष्ट्रात नाव होईल, त्यामुळे आम्ही मनापासून खुश आहे.
खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून महाराष्ट्रातच नव्हे तर तुमच्या आयुष्यातसुद्धा शेवटपर्यंत एक वेगळ्या प्रकारचं अस्तित्व कोरलं जाईल. मात्र ते अस्तित्व तुम्हाला समजून घेण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी किंवा त्या अस्तित्वाची खरीखुरी जाण ठेवण्यासाठी तुमचं तुम्हाला स्वतःला खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत कट्टर राहावं लागेल तुम्हाला.
हो, राहणार की. आणि
खिल्लार शेतकरी शानसोबत जर कट्टर राहिलात तर आज तुम्हाला खिल्लार दुनियेतला जातीवंतपणा, वंशावळपणा, खाण आणि तुमच्या स्वतःची एक पारख निर्माण होणार आहे तुम्हाला.
बरोबर आहे.
ही माझ्याकडून तुम्हाला शाश्वती.
हो बरोबर, thank you, धन्यवाद.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे, ओके.
चांगली गाय घेतली, गुरु चांगला भेटला तुम्हाला, मार्गदर्शन करते चांगले आहे तुमच्या भागात, त्यामुळं तुम्ही तुमच्या मनासारखं कितीही गाई वाढवू शकता.
ही आज तुमची दानत मला दिसून आली आणि ती दानत आज जगापुढं मांडावी म्हणून मी तयारी दाखवली.
हो. Thank you. धन्यवाद, आभार आहे तुमचं पण मनापासून इथं पत्र आला त्यासाठी आमचा आभार आहे, तुमचे आभार मानतो.
ठीक आहे. या अगोदर चॅनल कधी बघितला होता हा?
हा, अगोदर बघितला होता, पण इथंपर्यंत आमच्यापर्यंत काय यूट्यूब चॅनलवाले आतापर्यंत कोण पोहोचले नव्हतं.
हां. बरं.
तुम्हीच पहिल्यांदा पोहोचला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. ओके.